सर्व माझ्या बांधवांना, सर्व माझ्या भगिनींना मानाचा जय मल्हार. इथं आपला धनगर योद्धा, सर्वांनी पहिल्यांदा खाली बसा, शांततेत खाली बसा.
भाऊ.
सर्वांनी शांत बसा जरा. दीपक भाऊंना फोन आला, शांत बसा जरा, एक मिनिट जरा सर्वांनी शांत बसा. तुम्ही शांत बसत असेल तर मी बोलतो, नाहीतर मी थांबवतो, बोलत नाही काही. जरा थोडं थोडं शांत बसा, शांत बसा जरा तुम्ही. सर्व माझे या ठिकाणी जमलेले सर्व धनगरी वाघ, सर्वांना प्रथमतः मानाचा जय मल्हार.
ए दादा, ए दादा, काय काढतो मी.
बांधवांनो, ही लढाई एकटी दीपक भाऊची नाही, महाराष्ट्रातील तळागाळातील कोट्यवधी आपल्या बांधवांची भगिनींची आहे. आजच्या लढाईत गेले दहा दिवस आमचा दीपक भाऊ आमच्या बांधवांना एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून पोटात अन्नाचा कण नाही आज या ठिकाणी उपोषण करत असताना येथील सरकारमध्ये असलेले शासन, प्रशासन, सर्व पदाधिकारी जे जे कोण असतील ते, इथं कोणत्याही राजकीय पक्षावर मला टीका करायची नाही, कारण एक पवित्र असं व्यासपीठ आहे.
काय भाऊ, काढू दे एवढी मला थांब.
पण एवढंच सांगतो, आपण आता शांततेने त्या चौकात चमन चमन गांधी चौक त्या ठिकाणी जायचंय आणि तिथं उपोषणाला आपल्या मोर्चाला सुरुवात करायची. परंतु माझं या ठिकाणी असणाऱ्या सर्व महाराष्ट्राच्या सरकारला सांगायचंय, आता धनगरांचा अंत बघू नका. आम्ही शांत जेवढे ना, आम्ही जेवढे शांत आहे ना तेवढं तिथं जमलेल्या प्रत्येकाच्या धमन्यांमध्ये धगधगता ज्वालामुखी आहे.
हा, आपल्या लाईव्ह चालू, लाईव्ह थांब.
हा फुटला, हा जर का फुटला तुम्हाला पळता भुई थोडी होईल, जागा सापडायच्या नाही, लक्षात घ्या. आणि दुसरी अजून एक गोष्ट सांगायची, आम्ही शांततेच्या मार्गाने अजूनही आमचा संयम राखू नये. आम्ही अजूनही सरकारला विनंती करतोय, आमचा दीपक भाऊ गेली दहा दिवस झालं कुटुंबाचा, बायका पोरांचा विचार न करता, संसाराचा विचार न करता या ठिकाणी उपोषणाला बसलेले, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता.
का की माझ्या या सर्व बांधवांना, भगिनींना या आरक्षणाच्या अंमलबजावणी त्यांना येणाऱ्या पुढच्या पिढीला त्याच्या सुविधा झाल्या पाहिजेत, येणाऱ्या पुढच्या पिढीला नाही त्यांचा फायदा झाला पाहिजे. परंतु जर का मी या ठिकाणी सर्व या सरकारला सांगू इच्छितो, दीपक भाऊचं जर का काय बरं वाईट झालं तर महाराष्ट्रात धनगरांचा अग्नितांडव बघता, लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही शांततेने शांततेच्या मार्गाने मागतोय मागतोय म्हणजे अंमलबजावणी करा एवढंच म्हणणं आहे. कुणाच्या ताटातलं घेत नाही, कुणाचं हिसकावून घेत नाही किंवा नव्याने आम्हाला द्या अशी देखील आमची मागणी नाही. काही जण इथे येऊन राजकीय काही नेते मंडळी म्हणतायत की आरक्षणात समाविष्ट करायचं आहे म्हणून आमचा पाठिंबा आहे. चुकीचा गैरसमज आणि चुकीची वक्तव्य इथे करू नका. आरक्षणाची अंमलबजावणी काय करणार, त्याचं काय झालं एवढंच या ठिकाणी या व्यासपीठावर बोलायचं. कुठल्याही राजकीय पक्षातल्या नेत्यांनी जर का इथून राजकीय जर का काय वक्तव्य केली, आज आम्ही देखील आले सात पाचशे सहाशे किलोमीटर लांबून अनेक असे बांधव आले जे फक्त आपल्या धनगर बांधवांचा स्वाभिमान अभिमान राखून ठेवण्यासाठी आलेले. या ठिकाणी चुकीचं राजकीय कुणी काय बोललं तर याद राखा, मग बघणार नाही तो आमचा आहे का बाहेरचा आहे. इथं फक्त धनगर आरक्षण, फक्त अंमलबजावणी, धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचं काय झालं एवढंच बोलायचं. दीपक भाऊचा आज दहा दिवस झालं, त्यांची अवस्था काय बघा, बोलता येत नाहीये, हात हालचाल नीट करता येत नाहीये. अशा अनेक उपोषण झालेत महाराष्ट्रात, आम्ही डोळ्यांनी बघितलं गेले तीस वर्षात. पण कोणतरी या ठिकाणी मला जर खरं बोलायला आवडतं, बरं बोलायला आवडत नाही म्हणून बोलतोय. लाईव्ह मध्ये असे ना किंवा ओपन मग सगळ्यांसमोर बोलणं असू दे, अजिबात तसं चालणार नाही. दीपक भाऊचं जे आज झालेले आणि फक्त एकच इथं झालं पाहिजे चर्चा, अंमलबजावणीचं काय झालं आणि ते पण त्वरित. खरं तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत या ठिकाणी येऊन दीपक भाऊंची चौकशी करून जी आर बाबतीत तातडीने आदेश दिले पाहिजे होते. हे अशी उपोषणे खूप बघितलेत आम्ही, खूप. धनगर समाजाला फक्त नुसतं काहीतरी गाजर दाखवायची, काहीतरी खातूर मातूर कारण सांगायची, समित्या, संस्था, आयोग हे आम्ही वर्षानुवर्ष बघत आलोय. आता नो समिती, नो आयोग आणि नो संस्था, फक्त अंमलबजावणीचा जी आर. आणि सर्वांनी या ठिकाणाहून आता शांततेच्या मार्गाने आपल्याला चमन गांधी चौक ठिकाणी जायचं आणि तिथून मोर्चाला सुरुवात करायची. चुकीचं कुणी काही करू नका, शांततेच्या मार्गाने जायचंय, संयम ठेवून जायचंय. आपण अहिल्यादेवी होळकरांचे विचार, त्या विचारावर चालणारे आपण आहोत. त्यामुळे शांततेच्या आता तरी आपल्याला गांधी चमन चौकातून आपल्याला मोर्चाची सुरुवात करायची आहे. पण शांत आहे म्हणून सरकारला सांगतो, संत नाही, संयम ठेवलाय. लवकर.
आदेश काढला या ठिकाणी. आज शांत दीपक भाऊंसाठी आपल्याला जो माणूस दहा दिवस झाले उपोषणाला बसलाय, आज सर्वांनी संयम राखायचा आहे, शांततेने मोर्चा काढायचा आहे. अजिबात कसलंही गालबोट लागेल, चुकीचं काय होईल असलं करायचं नाही. फक्त आज या ठिकाणी आपल्याला धनगरांचं पिवळं वादळ नाही तर धनगरांचं धगधगता ज्वालामुखी दाखवायचं, एवढं लक्षात ठेवा. सर्वांनी शांततेच्या मार्गाने आता निघायचं. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा. अरे हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. आरक्षणांचा सर्व बांधवांना विनंती आहे, स्टेज खाली करायचं आहे, चमन करायचं आहे. सर्व बांधवांना, सर्व समाज बांधवांना विनंती आहे, मल्हार बांधवांना विनंती आहे, चमन करायचं आहे आपल्याला, चमन करून आपल्याला मोर्चा सुरू करायचा आहे. महिला जाऊया.